Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पात थोडी उचलून मुळी गण्यात थोडी वा वाढ वाढ चालू झाली त्याची.
मुळे गणाची वाढ झाली आणि कांदा वाढीस लागला होता, उचलला होता.
हम्म. का वाढीसाठी उचललं थोडं.
पाच लिटरचं कॅन ह्याला सोडलं होतं.
हां, त्याने म्हणजे चांगलं गड्डी चांगली गड्डी बनायला लागली त्याने.
गणा गणा चांगला झाला.
हां, गाण्यात
फुगवण कशी झाली?
फुगवून चांगले झाले.
चांगली झाली.
हां, कलर बी चांगला.
कलर कसा आहे कांद्याला?
आणि
कुठल्याही रासायनिक खताची एकही चिमट न टाकता अशा पद्धतीचा रिझल्ट देणारी म्हणजे भारतातली एकमेव कंपनी आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत एकुरके, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे.
नमस्कार,
मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं नाव सांगावं.
माझं नाव सूर्यकांत नवनाथ ढवण, राहतो एकुरक्यात.
हम्म मग एकुरके, तालुका मोहोळ आहे, जिल्हा सोलापूर आहे.
हां, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर गाव आहे.
म्हणजे हे मोहोळ तालुक्यातलं क्षेत्र आहे, एक गाव आहे.
हां
बरं, हे जे कांद्याचा प्लॉट आहे तुमचा, हे किती प्लॉट आहे?
हां, हे अर्धा एकर प्लॉट आहे.
अर्धा एकराचा प्लॉट आहे कांद्याचा. बरं, ह्या Rama Agrotech कंपनीचं नियोजन तुम्ही वापरताय कांद्याला वापर, दीड वर्ष जर तुम्ही वापरता, बरं कांद्यासाठी वापर केला आहे ना, काय काय वापरलं कांद्याला?
आता दीड वर्ष झालं वापरतो. हां हां,
म्हणजे हा पेरलेला कांदा आहे ना?
पेरलेला कांदा आहे.
पेरलेला कांदा.
सहा महिना झाला तेव्हा ज्ञानशक्ती सोडलं होतं.
हां हां
ज्ञानशक्ती सोडून रूट मॅजिक सोडलं.
रूट मॅजिक आणि ज्ञानशक्ती मिक्स करून सोडलं होतं.
हां, दोन्ही मिक्स.
त्याचा काय फरक जाणवला तुम्हाला?
त्याचा म्हणजे पात थोडी उचलून मुळी गण्यात थोडी वा वाढ वाढ चालू झाली त्याची.
मुळे गणाची वाढ झाली आणि कांदा वाढीस लागला होता, उचलला होता आणि मुळी काय रूट मॅजिकनं मुळी चालू झाली.
हम्म. का वाढीसाठी उचललं थोडं. हां, मुळी चालू झाली
त्यानंतर आपण एक पंधरा दिवसानंतर कांदा स्पेशल बायोसमृद्धी म्हणून एक ते पाच लिटरचं कॅन ह्याला सोडलं होतं.
आणि परत स्पेशल कांदा सोडलं. हां, सोडलं. हां, त्याने म्हणजे चांगलं गड्डी चांगली गड्डी बनायला लागली त्याने.
गणा गणा चांगला झाला.
हां, गाण्यात आणि सुपारी थोडं दिसायला लागलं होतं.
म्हणजे आता जर बघितलं आपण, तुम्ही बघू शकता गणा अंगठ्याच्या पायागत गणा आहेत.
हां,
अशा पद्धतीचा गणा झालेला आहे. त्यामुळं आणि ते करत असताना त्याचबरोबर कलर आलाय कांद्याला, साईज झाले.
कलर आला. हां,
त्यानंतर शेवट आपण कुठली ट्रीटमेंट दिली?
सृष्टी सोडली.
सृष्टी सोडलेलं, बायोसृष्टी, जे फुगवणीसाठी कांद्याला फायदा.
हां, बायोसृष्टी फुगवण आणि कलर बी चमक बी आहे.
बरं, कांद्याची फुगवण कशी झाली?
हां, फुगवण चांगले झाले.
फुगवण कशी झाली? चांगली झाली.
हां, कलर बी चांगला.
कलर कसा आहे कांद्याला?
आणि त्यात मी एक सारा तसा सोडला, म्हणजे प्रयोग करायसाठी एक सारा तसा सोडला होता.
म्हणजे तुम्ही स्वतःहून प्रयोग करण्यासाठी एक साऱ्याला औषधच सोडलं नाही,
औषध सोडलं आणि त्याचा हा असंच आहे. आणि हां, म्हणजे एक आपण बी प्रयत्न केला, म्हणजे कसं झालं कसं नाही.
ते ते आज फायदा होत आहे. बर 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 बरोबर. तुम्ही प्रयोग करून बघितला की बाबा नेमका फरक पडतोय का नाही.
हां
म्हणजे हा प्लॉट रामा ॲग्रोटेकचं नियोजन करून आलेला आणि तो एक सारा ठेवलेला आहे, तो काहीच नाही त्याला सोडलेलं.
हां हां, ते प्रयत्न केला आपण.
बर बर बर. मग कसं रिझल्ट कसं आहे औषधाचा?
रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट चांगला.
हां,
आता इकोरक्यामध्ये कांद्याचं उत्पादन बरेच लोक घेतात.
बरंच
त्यांना काय सांगाल तुम्ही?
काय नाही, आपलं Rama Agrotech औषध चांगला आहे, वापरा म्हणून एवढंच प्रयत्न करणार.
चांगला आहे. बर बर प्रयत्न.
माझ्याने जेवढं होणार तेवढं करणार.
बर बर मग रिझल्ट शंभर टक्के आहे, तुम्ही समाधानी आहात, काही प्रॉब्लेम नाही.
रिझल्ट चांगला आहे, मी समाधान आहे. काय नाही काय नाही.
पर ही सगळ्यात महत्वाचं, आता ती बाकीच्या गोष्टी झाल्या, Rama Agrotechची उत्पन्न तुम्ही वापरली, कांद्याला रिझल्ट चांगला, रासायनिक काय वापरलं?
रासायनिक डोस सुद्धा टाकला नाही एक बी.
त्याला एक चिमूट बी टाकली.
नाही ना, कारण की मी ऊसाला पहिलं वापरलं होतं, तर ऊसाचं तुमचं औषध वापरलं, एक बी डोस टाकला नव्हता.
ऊसाला पण तुम्ही प गेल्या वर्षी वापरलेलं आहे रामा ॲग्रोटेकचं, ऐंशीचा आवरे दीड एकरा तुम्हाला पडलेला आहे.
हा, ऐंशी ऐंशीचा आवरेज पडला दीड एकराला. हा,
पण ती आणि हितलं ह्याला बी कांद्या एक चिमटही वापरली.
त्याच्यावरूनच बरं आपण परत ह्याला बी टाकलं नाही डोस, एक बी नाही चिमट टाकली. तुम्ही उकरून सुद्धा बघता.
हं इथं कुठला दुसरा शेतकरी जर बघाय फिगा आला आणि त्याला एखादा दाणा सापडला, बघून गेली, चांगला आहे चांगला आहे.
हा हा येऊन सुद्धा बघून गेले दोघं तिघं, म्हणले कांद्याचा आवरेज चांगला आहे म्हणले. हां,
बरं, एकही चिमट शेतकरी मित्रांनो कुठल्याही रासायनिक खताची एकही चिमट न टाकता अशा पद्धतीचा रिझल्ट देणारी म्हणजे भारतातली एकमेव कंपनी आहे जैविक क्षेत्रामध्ये Rama Agrotech company. आज शेतकरी तुमच्या संग बोलतायत आणि शेतकऱ्यानं स्वतःहून सांगितलेलं आहे की बाबा याला एकही चिमट टाकली, आणि ते स्वतःहून म्हणतायत की इथे येऊन बघा की काय वापरलंय का, काय शेतामध्ये पडलेलं आहे का.
इतर शेतकरी काय म्हणतात पीक बघून?
पीक बुक काय ना चांगला आहे म्हणतात.
हम्म
हां.
हम्म, जाडी बिडी साईज व्यवस्थित झाली म्हणले.
विश्वास बस. हम्म
आता मी गव्हाला दोन महिने झालं होतं पेरला होता, पण दोन महिने झालं काय लोंबीच वाढत नव्हती त्याची, म्हणजे हा असंच पेरलं म्हणे.
हम्म हम्म बर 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 बर
मग ज्ञानशक्ती सोडला, एक ड्रम होता आपल्याकडे ड्रम म्हणून अर्धा ड्रम होता, ते सोडलं म्हणजे लोंबी सेट चांगला आला म्हणजे गहू आपला.
हम्म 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 हां हां चांगलं आहे. बर बर
आता शेजारी म्हणलं अरे तुम्ही काय केलं गव्हाला? हा म्हणलं सगळं टाकलं, म्हणलं खात टाकला, सगळं टाकला, शेवटपर्यंत ज्ञानशक्ती सोडली म्हणलं, त्यात गहू आला आपला.
हं बर बर ज्ञानशक्ती. आता इथून पुढे जे तुमचं क्षेत्र आहे तीन साडेतीन चार एकर, त्या क्षेत्राला औषधं मागवताना किंवा शेती करताना जैविक उत्पन्नावर म्हणजे रामा ॲग्रोटेकवरच तुम्ही इथून पुढे करणार आहात?
हां, Rama Agrotech आल्यापासून माझं उत्पन्न चांगलं निघलं, ही मला खात्री पडली.
<laughs> बर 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 म्हणजे रामा ॲग्रोटेकचं तुम्ही जे उत्पन्न वापरल्यापासून तुमची शेतीमध्ये भरभराटी झाली आणि उत्पन्नात वाढही झाली, तुम्ही समाधानी आहात एकंदरीत.
दुसरं हां भरभराट झाली, वाढ झाली. हां, समाधान आहे.
खर्च कसा?
खर्च कमी आहे, म्हणजे एकरी आपण तीस हजार रुपये खात पडतं याचा, आपलं सहा हजार रुपयामध्ये सगळं कांदा बाहेर पडला,
हम्म म्हणजे कांद्याला आतापर्यंत फक्त सहा हजार रुपये खर्च झाला.
सहा हजार खर्च झाला.
शक्य वाटत नाही.
ना नाही मला शक्य आहे.
<laughs>
<laughs> शक्य वाटत ना मला की सहा हजार रुपयामध्ये इथपर्यंत कांदा आला.
आंतरपीक मिरची,
हा
ह्यात आंतरपीक घेतलंय तुम्ही मिरची,
आंतरपीक.
हा
बरोबर. हे मिरचीला काय काय ह्याच्या बरोबरच मिरचीचं नियोजन?
म्हणजे ह्यात कसं झालं, आता आपण पहिला कांदा पेरला, कांदा पेरला परत ऊस डोबला, ऊस डोबला परत त्यात मिरची आंतरपीक तीन पीक चालू केले एका ह्याच्यात.
हम्म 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 बरोबर, चालू केलं.
आता कांदा निघतो त्यात मिरची बरोबर चालू होते आपली आता.
आणि रामा ॲग्रोटेकची जी उत्पन्न आहे ते त्याच्यामुळं इतर पिकाला बी आणि ह्या पिकाला बाकी रोगराईपासून जे आहे ते रोगराई काय पडली नाही तुमच्यावर, म्हणजे एकही कुठं एखाद दुसरी तुम्ही फवारणी रासायनिक घेतली असेल, हां, पण बाकीचे मी कांदा सदृढ आहे आता सध्या तुमचा.
हम्म हम्म नाही नाही नाही. हम्म
आता याचं जवळजवळ नाही म्हणलं तर एक पंधरा दिवसानं काढायचंच आहे आपल्याला कांदा.
हा हा
आता पाणी बंद केलेलं आहे तुम्ही. आणि तुमच्या गावामध्ये जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत ते तुमचा कांद्याचा प्लॉट बघून गेली, त्यांचं काय म्हणणं होतं कांद्याबद्दल?
हां, त्यांचं काय ना, ते चांगलंच म्हणले.
चांगलं आहे म्हणणं.
हां, आम्ही बी घेता म्हणले.
हां, बर बर बर
मग दोघा तिकडनं नंबर घेतला तुमच्याकडं माझ्याकडनं, त्याला नंबर दिला मी.
बर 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 बर.
हां,
तुम्हाला अशी शक्यता वाटत होती का एवढं दोन कांद्या नुसत्या पाच लिटरची कॅन्डावर किंवा पाच लिटरच्या डोसवर आपला कांदा एवढ्यापर्यंत येईल असं वाटत?
नाही नाही, मला वाटतच नव्हतं, पण आपण एक ट्राय घेतली काय ते उसाला सोल्यामुळे आपण याच्यावर अनुभव घेतला आपण याच्यावर बी.
हां हां, ह्याच्यावर अनुभव घेतला. पण ह्यात अनुभव
म्हणजे कुठल्या बी पिकावर चालतंय माझं Rama Agrotech.
चा कुठंही कसलंही पीक असू द्या, काही असू द्या, Rama Agrotech कंपनीची औषधं ही कोणतंही पीक असू द्या, कोणत्याही स्टेज असू द्या, त्या त्या स्टेजनुसार ती ती जैविक उत्पादनं आज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत.
हो. हम्म. हो. हम्म.
आमचे प्रतिनिधी तुम्हाला येऊन हे करतात, मार्गदर्शन करतात. बरं, आतापर्यंत आता हार्वेस्टिंग झाल्यानंतर मला एकदा तुम्ही फोन करून सांगा किती कांदा निघाला वगैरे. पुढील भागामध्ये आपण भेटूच. तोपर्यंत मुलाखत दिल्याबद्दल रवळ साहेब धन्यवाद.
धन्यवाद.